नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रायगड जिल्हा सरचिटणीस संचिता सचिन निगुडकर, त्याचबरोबर टोळ ग्रुप ग्रामपंचायत टोळची उपसरपंच म्हणून मी आज इथं ग्रामस्थांबरोबर हजर आहे. वारंवार सकाळपासून फोन आल्यामुळे वारंवार तक्रारींना आपण दाद देतोय. मुंबई महामार्गावरून येताना वीर येथे आपल्या इथे सर्व्हिस रोड आहे, तिथून सर्व्हिस रोडनी येताना जवळजवळ एक फूटभर पाणी आमच्या सर्व्हिस रोडला आहे. तिथून फक्त टोळफाट्यापर्यंत सर्व्हिस रोड दिलेला आहे. त्याच्या पुढे सर्व्हिस रोडची काही व्यवस्था नसल्यामुळे लोकांचा संपर्क तुटतोय, जायला यायला त्यांना सगळ्यांना त्रास होतोय. तर ह्याची दखल आपल्या शासनाने घ्यावी आणि हा सर्व्हिस रोड लवकरात लवकर तयार करून द्यावा आणि आमच्या आमच्या सर्वसामान्य जनतेचे हाल मिटावेत एवढीच इच्छा व्यक्त करते. आणि आमची पूर्ण ग्रामस्थांची आणि पूर्ण ते चौदा ते पंधरा लोक गावांचा संपर्क तुटलेला आहे, तो संपर्क तुटू नये.
गाडी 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 गाडी.
आणि या ठिकाणी आम्ही सर्वसामान्य लोक असल्यामुळे तिथे वृद्ध आहेत, शाळकरी मुलं आहेत, यांचाही प्रश्न या निमित्ताने मार्गी लागेल अशी अपेक्षा करते आणि येथेच थांबते.
नमस्कार, मी टोळचा रहिवासी आणि ग्रामस्थ म्हणून आपल्या सगळ्यांना या शासनाला कळवू इच्छितोय की मुंबईकडून गोवा महामार्गावर जो काय हा रस्ता आहे त्याला वीर आणि टोळ यासाठी जो जोडमार्ग दिलेला आहे, सर्व्हिस रोड दिलेला आहे, तिथे एका ठिकाणी रस्ता बंद करून ठेवला आहे. काही कारणास्तव शासनाच्या काही गोष्टीमुळे तो पुढचा मार्ग सर्व्हिस रोड पुढे कंटिन्यू झालेला नाही आणि असं असून सुद्धा ह्या रस्त्यावर आता हे गुडघाभरपेक्षा जास्त पाणी जमा झालेलं आहे. आजूबाजूला इथे वीर गाव आहे, इथे टोळ गाव आहे आणि इथे पुढे आंबेतला जाणारे साधारण एक वीस पंधरा गावं आहेत, त्यांचा चाळीस गाव आहेत की त्यांचा संपर्क तुटलेला आहे. तर शासन दरबारी या सगळ्या गोष्टीची नोंद व्हावी आणि आम आम्हाला जो काय त्रास होतोय तो लवकरात लवकर निपटावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. तर आमची हीच विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावर काहीतरी उपाययोजना करावी.